Economics and politics of energy sector विषयावरच्या सहाव्या आणि शेवटच्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत. मागच्या 5 एपिसोड्समध्ये आपण केवढ्या निरनिराळ्या गोष्टी ऐकल्या आणि खरं सांगा, हा विषय एवढा गुंतागुंतीचा आहे की तुम्हाला आणखीन बरंच काहीतरी माहिती करून घ्यावी असं वाटत असतं, बरोबर की नाही? तर या शेवटच्या भागात Harshvardhan Dole आपल्याला या विषयावरील आपलं ज्ञान कसं वाढवायला हवं यावर काही टिप्स आणि रेकमेंडेशन्स देणार आहेत. एपिसोड स्टार्ट करायच्या आधी एक छोटीशी अनाउन्समेंट. इकॉन गली मराठी पॉडकास्टला तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत खूप छान प्रतिसाद दिलात. हा पॉडकास्ट प्रोड्यूस करणं सोपं नाही आहे. रिसर्च करणं, इंग्लिशमधून मराठीत ट्रान्सलेट करणं, स्क्रिप्ट बनवणं आणि मग रेकॉर्डिंग आणि एडिटिंग हे सगळं पकडून कमीत कमी एक अख्खा दिवस द्यावा लागतो. या व्हेंचरमधून मला फायनान्शियली काहीच फायदा होत नाही, पण मानसिक समाधान नक्की मिळतं. तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या पॉडकास्टमुळे तुम्हाला थोडा तरी फायदा होत आहे, तर तुम्ही देखील हा पॉडकास्ट प्रोड्यूस करू शकता. तुम्ही माझी एक कॉफी स्पॉन्सर करू शकता किंवा माझा अख्खा लंच. शो नोट्समध्ये बाय मी अ कॉफी या वेबसाईटची एक लिंक आहे, ती ओपन करून तुम्हाला हवी तितकी अमाऊंट टाकून तुम्ही ह्या पॉडकास्टला सपोर्ट करू शकता. Thank you once again for all the love and support. Let's go back to the episode.
तुम्ही एवढ्या गोष्टी सांगितल्या, म्हणजे बऱ्याचशा तुमचे जे व्हॉल्यूम्स होते की एवढा क्रूड इम्पोर्ट केला, एवढा एक्सपोर्ट केला, हे प्राइसेस होते, हे तुम्ही कसे लक्षात ठेवता? आणि एकंदरीतच तुमचा रेग्युलर डे कसा असतो? When you go in office, what is the first thing you do? आणि त्याच्यामध्ये कोणाशी बोलता, काय रिपोर्ट वाचता, कुठले पेपर वाचता, अशी काही इन्फॉर्मेशन आम्हाला द्या, म्हणजे जनरल पब्लिकला पण त्याच्याबद्दल थोडंसं अवेअरनेस निर्माण होईल की अच्छा, कुठनं क्रेडिबल सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन घ्यावी, कारण आता आपल्याला माहितीच आहे की क्रेडिबल सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन मिळणं पण कठीण झालंय. सो तसंच इन जनरल सगळ्यांचंच नॉलेज वाढेल या सेक्टरबद्दल.
अतिशय रेलेव्हंट क्वेश्चन आहे. सो डेटा सोर्सेसचं म्हणायचं झालं तर आमच्या ऑफिसमध्ये आम्ही सिस्टम्स आणि प्रोसेसमध्ये खूप इन्व्हेस्ट केलेलं आहे आणि जे सोफिस्टिकेटेड डेटा सोर्सेस आहेत, म्हणजे ब्लूमबर्ग झालं किंवा रॉयटर्स, यांचं आमच्या ऑफिसमध्ये सबस्क्रिप्शन आहे. आणि या दोन प्लॅटफॉर्मवरती आणि एक 2-3 पेड साईट्स आहेत जिथनं आम्ही आमचा डेटाबेस बनवतो.
राईट.
आणि सगळ्यामध्ये मोस्ट ऑथेंटिक जर काही असेल तर ते ब्लूमबर्ग आणि रॉयटर्स आहे.
ओके.
हे जे दोन जे पब्लिकेशन स्ट्रोक प्लॅटफॉर्म्स आहेत ते आम्हीच नाही तर जगभरामध्ये जिथे कुठे इक्विटी रिसर्च किंवा फायनान्शियल ट्रेडिंग किंवा Commodity trading चालतं ते लोक हे सबस्क्राईब करतात.
Right. करेक्ट.
आणि मी सांगेन की ज्यांना ऑथेंटिक इन्फॉर्मेशन पाहिजे हे दोन रिलायबल सोर्सेस आहेत. हे सोडलं तर बाकी पब्लिक डोमेनमध्ये फायनान्शियल टाइम्स झाला किंवा वॉल स्ट्रीट जर्नल झाला किंवा बरेच फॉरेन पब्लिकेशन्स आहेत, इकॉनॉमिस्ट झालं, टाइम झालं किंवा ऑइल अँड गॅस रिलेटेड काही निश मॅगझिन्स आहेत, तीही आम्ही रेफर करतो, जेणेकरून आम्ही डेटाबेस बनवला जातो. बाकी कन्सल्टंट्स असतात, त्यांच्याशी बोलून कळतं की सध्या मार्केटमध्ये काय ट्रेंड्स आहेत. कमॉडिटी ट्रेडर्सशी आम्ही वारंवार बोलत राहतो. तर प्रायमरी सोर्स, सेकंडरी सोर्स प्रत्येकाला डेव्हलप करायला लागतो, तसं आम्ही सुद्धा केलेलं आहे.
ओके. मी बघितलंय तुम्हाला काम करताना आणि सगळ्यांनाच, सगळ्या इक्विटी रिसर्च इन जनरल कसं चालतंय एक थोडा अंदाज आलेला आहे मला. तर मग युजुअली तुम्ही इतर लोकांशी बोलत असता, कंपनीशी वारंवार म्हणजे चर्चा करत असता किंवा अनेक इतर एक्सपर्ट्स असतील ह्यांच्याशी चर्चा करता. तर एक्झॅक्टली कसं वर्क कल्चर असतं किंवा कसं काम केलं जातं एक इक्विटी रिसर्च या फील्डमध्ये आणि एस्पेशली तुमच्या सेक्टरमध्ये?
Equity research, it is structured, unstructured job. Only thing which is structured is unstructured work approach. कारण रोज नवीन काही ना काही करत असतं, त्याच्यामुळे कामाचं स्वरूप जरी सेम असलं तरी त्याला प्रत्येक वेळेला अप्रोच वेगवेगळा घ्यावा लागतो.
<chuckles>
तर मी एक एक्झाम्पल देतो.
हां.
ओपेकनी प्रोडक्शन कट केलं, ओपेकनी प्रोडक्शन कट केल्यावरती काय इम्पॅक्ट होईल हे अनालाइज करायला पहिले आपण बघतो ऑइल प्राइसेस किती झाले.
हां.
मग दुसरं बघतो इंडियामध्ये प्राइस वाढल्या का नाही. तिसरं बघायला लागतं की अरे पंप प्राइस वाढल्या तर किती वाढल्या, त्याच्यामुळे इन्फ्लेशन किती वाढेल, आणि हे सगळं करून कंपनीच्या प्रॉफिटेबिलिटीवरती किती इम्पॅक्ट होईल, हे काम म्हणजे इक्विटी रिसर्च.
करेक्ट.
आणि final nail in the coffin is basically हे सगळं झाल्यावरती शेअर घ्यायचा का नाही हे क्विक रिपोर्ट लिहिणं, that is the skill.
हां.
So हे लिहिताना भरपूर internal as well as external stake होल्डर्सची मदत होते. इंटरनल म्हणजे आमचे जे कलिग्स असतात वेगवेगळे सेक्टर कव्हर करणारे ते, एक्सटर्नल स्टेक होल्डर्स म्हणजे कंपनीज झाल्या, कन्सल्टंट झाले, at times even government official झाले, मीडिया चॅनल्स झाले, त्यांच्याकडनं इन्फॉर्मेशन मिळते.
करेक्ट.
सो ह्या सगळ्यांचं असिम्युलेशन म्हणजे आमचा रिसर्च रिपोर्ट असतो. तुम्ही जर म्हणाल डे इन डे आउट आम्ही काय करतो किंवा डे कसा असतो, सांगू मी ऑन अ नॉर्मल डे जवळजवळ 1.5 ते 2 तास वाचन करतो.
करेक्ट.
आणि ते वाचन हे अगदी वर्नाक्युलर पेपर असू दे किंवा ट्रान्सलेटेड केलं ट्रान्सलेशन मध्ये वाचलेला चायनीज पेपर असू दे, that becomes my source of information.
okay.
आणि unless you are totally updated on what is happening globally, तुम्ही काम सुरूच नाही करू शकत.
Correct, correct.
Database updation, क्लायंटशी झालेलं कॉन्फरन्स कॉल किंवा काही कॉन्फरन्स अटेंड करायच्या. It's a routine thing that keeps on happening.
Right. Okay. आणि जनरल रिकमेंडेशन्स काही आहेत का तुमच्याकडे? तुम्ही आता काही बुक वाचलं असेल वेगळं, काही सीरियल बघितली असेल किंवा काही असे जनरल रिकमेंडेशन्स काही देऊ शकता?
ऑइल सेक्टरमध्ये जर कोणाला खरंच इंटरेस्ट असेल तर दोन पुस्तकं नक्की वाचावी.
हं.
एक जे डॅनियल यर्गिन, म्हणजे जे is considered to be father or the Nobel laureate of oil sector, त्यांचे एक पुस्तक आहे the price.
हं. Okay.
थोडं जुनं पुस्तक आहे, पण ऑइलची पूर्ण हिस्ट्री त्याच्यामध्ये कव्हर केलेली आहे.
हं. Okay.
The price हे पुस्तक प्रकर्षाने वाचावं.
हां.
आणि रिसेंटली हावियर ब्लास म्हणून एक ब्लूमबर्गचा करस्पॉन्डंट आहे, त्याचं एक पुस्तक आहे वर्ल्ड फॉर सेल.
ओके.
ही दोन पुस्तकं एनर्जी सेक्टर ज्याला समजून घ्यायचं आहे त्यांनी प्रकर्षाने वाचावी.
हां. हं.
आणि अतिशय सिंपल, अगदी स्टोरी टेलिंग होतं त्या भाषेमध्ये लिहिलेली पुस्तकं आहेत जी लेमॅनलाही कळतात.
हं. Okay.
थोडं कॉम्प्लेक्स करायचं झालं तर the Saudi Inc म्हणून आहे, ज्याच्यामध्ये सौदी अरेबियाची पूर्ण हिस्ट्री कव्हर केलेली आहे.
ओके.
किंवा the house of Saud, की Saudi Arabia the house of Saud,
काय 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 नाव? okay.
अशी काही आहेत ज्याच्यामुळे कळतं की सौदी अरेबियामध्ये ऑइल डेव्हलपमेंट कशी झाली. पण ही थोडी क्लिष्ट पुस्तक आहे, लेमॅनला कदाचित इंटरेस्ट नाही राहणार.
हं. Okay. Me actually the world for sale मध्ये आता जस्ट Kindleवरती विकत घेतला. अजून वाचायचं आहे, अजून वाचलं नाहीये. बट आता नक्की वाचेन आणि मग नेक्स्ट टाईम वाटल्यास आपण त्याच्यावरती चर्चा पण करू. जर वेळ वगैरे असेल तुम्हाला पण तेव्हा.
नक्की करू, जरूर वाचा.
सो
It is absolutely unputdownable book. म्हणजे जर तुम्हाला वाचन करायची आवड असेल तर ते पुस्तक एकदा चालू केल्यावरती तुम्हाला खालती ठेवल्याशिवाय राहणारच नाही.
ओके. <chuckles>
आणि त्याच्यामुळे कळतं की ऍक्च्युअल ऑइल कसं मूव्ह होतं, जिओपॉलिटिक्स म्हणजे काय असतं.
हं. हां.
म्हणजे एखादं राष्ट्र सांगतो आम्ही सपोर्ट करतो आणि बॅकडोरला आपल्याला कळतं अरे हे तर सपोर्ट नाही करत, हे तर पाडायला बसलेले आहे. आणि हे कशाच्या जोरावर होतं, तर हे एनर्जीच्या जोरावर होतं.
हां.
So it's a must read.
So thank you, thank you Harsh. Thank you for coming and बरेच दिवसापासून आपलं चालू होतं की हे करायचं करायचं आणि फायनली आज आपला छान इंटरव्ह्यू झालेला आहे. So I am really really grateful की तुम्ही आलात आणि 1-1.5 तास जे काय झाले तेवढे तुम्ही या इंटरव्ह्यूसाठी दिलेत. Thanks a lot and that means a lot to me also.
अरे Swapnil, any time for you. खरं माझ्याकडनंच थोडं डिले झाला, कारण काही दिवस मी ट्रॅव्हल करत होतो, मध्ये दसरा होता, घरी नवरात्र असतं आमच्या, त्याच्यामुळे थोडा वेळ झाला.
No problem.
पण मलाही तुमच्याशी बोलून बरं वाटलं आणि तुमच्या श्रोत्यांना I hope आपले इंटरॅक्शन आवडेल.
Yes. I also hope. <chuckles> So thanks a lot.
Bye.
तुम्ही हा एपिसोड स्पॉटीफाय, इकॉन गली वेबसाईट आणि लीडिंग पॉडकास्ट ॲप्सवर ऐकू शकता. मी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार नवीन एपिसोड्स घेऊन येतो. तुमचा फीडबॅक आणि सजेशन्स शो नोट्समध्ये दिलेल्या माझ्या ब्लॉग, लिंक्डइन किंवा ट्विटर अकाउंट्सवरून मला नक्की कळवा.